Ahireshwar Medical Educational Research and Development Foundation संचलित साई international school and junior college, Lakhmapur येथे बडोदा संस्थानचे थोर संस्थानिक महाराजा सयाजीराव गायकवाड यांची जयंती साजरी करण्यात आली. याप्रसंगी संस्थेचे संस्थापक चेअरमन ॲडव्होकेट शशिकांत अहिरे व प्राचार्या रोशनी अहिरे यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. याप्रसंगी बोलताना ॲडव्होकेट अहिरे यांनी महाराजांचे जन्मनाव गोपाळराव काशीराव गायकवाड असून त्यांचा जन्म मालेगाव तालुक्यातील कौळाणे या गावात अकरा मार्च अठराशे त्रेसष्ट साली झाला. ते इसवी सन अठराशे पंच्याहत्तर ते इसवी सन एकोणीसशे एकोणचाळीस सालादरम्यान बडोदा संस्थानचे अधिपती होते. ते बडोदा संस्थानातील प्रजेच्या कल्याणासाठी केलेल्या कार्याकरिता ते विशेषत्वाने ओळखले जातात. हिटलरला भेटणारे पहिले भारतीय संस्थानिक महाराजा सयाजीराव गायकवाड होते. इतिहासात अशी अनेक थोर कर्तृत्ववान महापुरुष होऊन गेले, ज्यांच्याविषयी अधिक कोणाला माहिती नसते, परंतु त्यांचा या देशाच्या प्रगतीसाठी खूप महत्त्वाचा वाटा असतो आणि अशा थोर व्यक्तिमत्वाची समाजाला ओळख झाली पाहिजे. या यासाठी साई इंटरनॅशनल स्कूलमध्ये असे अनेकविध उपक्रम राबवले जातात व भविष्यात देखील राबवले जातील, असे प्रतिपादन ॲडव्होकेट अहिरे यांनी केले. याप्रसंगी संचालक मंडळ, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.